महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी सुनीता संतोष खेतमाळीस, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार. मी या निमित्ताने मतदारांना मत मतरूपी आशीर्वाद द्यावी ही विनंती करते. मी श्रीगोंदा शहराचा अडीच व अडीच वर्ष नगराध्यक्षपद असतानाही खूप विकास केलेला आहे. त्यामध्ये गटर लाईन असेल, बायपास असेल असते असेल, परत इकडं बघा, नळ योजना, असे भरपूर कामे त्यावेळेस झालेली आहेत. आणि माझे पती स्वर्गीय संतोष किसन खेतमाळीस हे माझ्यासोबत अध्यक्ष म्हणजे एक गावचे लाडके अध्यक्ष म्हणून होते. आज ते ते आज माझ्या माझ्यासोबत नाही आहेत, पण मी आज त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आज अध्यक्षपद असेल म्हणजे दा दादा विके दादा वहिनींनी जो माझ्यावर विश्वास टाकलाय, आज ही उमा अध्यक्षपदाची उमेदवारी मला दिली, या विश्व त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि आज शहराचा विकास करण्या करण्यासाठी आज मी खूप प्रयत्न करणार आहे. शहरामध्ये दारूबंदी असेल किंवा रस्ते, लाईट, पाणी या समस्या मी दादांच्या माध्यमातून सोडणार सोडवणार आहे आणि श्रीगोंदा शहर हे बारामती शहर करण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम, आता काय होतं, तुम्ही नगराध्यक्ष होता आणि त्याच्यानंतर काय सांगता, कारण तुम्ही नगराध्यक्ष राहिले ना?
नगरसेवक होतेच ना परत मध्ये मधला काळ सांगतो.
हो, नगरसेवक हो.
विकास झाला ना, भरपूर नंतर विकास झाला.
मग तुम्ही विरोधात होता, तुमचा अध्यक्ष अ, कोठे होते आणि अ, तुम्ही विरोधात होता, म्हणजे तुमचं काय
नाही, हो, हम्म. विरोधात असताना पण विकीदादांच्या माध्यमातून जो निधी आला ह्यो गा शहरासाठीच आम्ही हे खर्च केला.
आपण ते कामच झालेले दिसत नाही असं आरोप होता लेडीज.
विरो विरोधका विरोधकांनी कामं केलेली नाही म्हणून हे भारतीय जनता पार्टीने केलेला.
म्हणजे नगराध्यक्ष.